आदिवासी लीडर आता जागे होतात, त्याचा आम्हाला खरोखरच आनंद आहे. नेमक्या काय काय समस्या आहेत, कशा पद्धतीने पुढे जाणार?
मी आता प्रेस नोट आता दिली होती, त्याच्यामध्ये आरोग्य, शिक्षण, वीज, पाणी, पेसा पदभरती, आदिवासींचे स्थलांतरण, कुपोषण, आदिवासी भवन, त्याच्यानंतर रोजगार, ह्या प्रश्नांवर आणि विनाशकारी जे प्रकल्प आहेत वाढवण बंदर सारखे, ह्या ह्या विषयावरती मी वाचनता केली होती. ह्या प्राथमिक ज्या गरजा आहेत त्या लोकांपर्यंत मिळाल्या पाहिजे. स्वातंत्र्य मिळून किंवा एक ऑगस्ट दोन हजार चौदा जिल्हा होऊन सुद्धा आज आमची अशी परिस्थिती आहे आणि खेड्यापाड्याची गंभीर परिस्थिती आहे. रस्ते नाहीत, शिक्षक नाहीत, पाणी प्यायला गढूळ पाणी प्यावं लागते, पाणी टंचाई झालेली आहे. अशा पद्धतीने शेतकरी किंवा शेतमालाला योग्य तो भाव नाही, अशा पद्धतीने इथला भूमिपुत्र होरळून जात आहे आणि म्हणून त्याच्या त्याच्यावरती आवाज उठवण्यासाठी सरकार आणि प्रशासनावरती आवाज उठवण्यापर्यंत आणि ह्या सगळ्या गोष्टीची अंमलबजावणी झाल्यासाठी ही आजची पत्रकार परिषद आहे आणि त्यानुसार सरकारपर्यंत आवाज गेला पाहिजे म्हणून आमचे पत्रकार.
गावचा सरपंच, आमदार, जिल्हा परिषद, पंचायती सर्व आदिवासी आरक्षण असताना सुद्धा आदिवासीला अशा पद्धतीने सामोरं जावं लागलं, याला जबाबदार कोण आहे?
अ, याला जबाबदार जनतेबरोबर लोकप्रतिनिधी आहेत. त्याचं कारण असं आहे की आदिवासी समाजच असा आहे की तो कधीच गुलाम झाला नव्हता हजारो वर्षापासून, पण आज आदिवासी समाज हा कुठल्या राजकीय इतर राजकीय पक्षांचा गुलाम झालेला आहे. याला कारणीभूत मतदार पण आहे आणि लोकप्रतिनिधी पण आहेत. आणि हे लोकप्रतिनिधी एक विशिष्ट कंपनी, जसे कंपनी मालक असतो कंपनीचा वेगळा आणि मॅनेजरला तो कंपनीचा मालक ऑर्डर देतो, तसे आमचे लोकप्रतिनिधी हे मॅनेजर आहेत, परंतु त्यांचा मालक हा वेगळा आहे. म्हणून आम्हाला मालक तयार करायचा आहे. जेव्हा मालक आदिवासी खरा मालक तयार होईल तेव्हा साहजिकच सर्व जिल्ह्याची परिस्थिती बदलेल.
अशोकजी, आपली संस्था आता पॉलिटिकल पार्टीमध्ये कन्वर्ट होते, तर असं कुठला काम संस्था जेव्हा तेव्हा नव्हता, आपल्याला पॉलिटिकल पार्टी कन्वर्ट करायची का गरज वाटते?
अ, पाठकजी, याची गरज याच्यासाठी झाली की एवढ्या वर्षापासून म्हणजे, अ, भारत स्वतंत्र होऊन आज, अ, सहाशे सदुसष्ट वर्ष झाले, अ, नाही शहात्तर वर्ष झाली, परंतु पालघर जिल्ह्यामध्ये तसा बदलच झाला नाही. ठाणे जिल्हा होता तेव्हा पण बदल झाला नाही. मग हे जे लोकप्रतिनिधी आहेत, ज्या पक्षाचे आहेत, त्या पक्षामार्फत बदल आपल्या जिल्ह्यामध्ये याच्या पुढे पण होणार नाही अशी जेव्हा भीती आम्हाला वाटली तेव्हा आम्ही युवा एल्गार आघाडीच्या माध्यमातून जिल्ह्यातील सर्व संघटनेतील लोक एकत्र येऊन आम्ही काहीतरी बदल करण्यासाठी आम्ही ही पॉलिटिकल पार्टी निवडलेली आहे.
लोकसभा इलेक्शनमध्ये आपली काय भूमिका आहे?
अ, लोकसभा इलेक्शनमध्ये आम्ही कॅन्डिडेट उभं करणार होतो, परंतु वेळ कमी असल्यामुळे आम्ही ते केला नाही. परंतु जो पालघर जिल्ह्याला न्याय देईल अशा उमेदवाराला आम्ही, अ, मदत करणार आहोत. ते आम्ही पंधरा तारखेला आमची कोर कमिटीची मीटिंग आहे, त्याच्यानंतर ठरलं जाईल.